हम्म? विषय आहे का? अप्रतिम लागते.
नवरात्रीचा चौथा दिवस, रताळ्याची tikki करायला सोपी आणि हेल्दी. रताळं आणि बटाटा शिजवून घेतला आणि गार करून घेतला. रताळी आणि बटाटा सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण ते किसून घेणार आहोत. यामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही, नाहीतर पदार्थ पचपचीत होईल. किसून घेतलेलं रताळं आणि बटाटा. आता टिक्कीचं मिश्रण बनवूयात. हिरवी मिरची, कोथिंबीर, दाण्याचं कूट, जिरा पावडर, वरई पीठ, राजगिरा पीठ, मीठ मिक्स करूयात. मिक्स केल्यानंतर लिंबू पिळायचं म्हणजे गुठळ्या होत नाही. हाताला थोडंसं तेल लावून tikki बनवूयात. tikki शेंगदाण्याच्या तेलात शॅलो फ्राय करू. वरतून साबुदाण्याचं पीठ लावायचं म्हणजे कुरकुरीत होते. पलटायच्या आधी थोडंसं तेल. शॅलो फ्राय करताना झाकण ठेवायची आणि वाफ द्यायची गरज नसते. वा, काय मस्त रंग आलाय. हे बघा कशी कुरकुरीत झाली. खोबऱ्याची उपासाची चटणी, असाच आपला उपासाचा इनोव्हेटिव्ह पदार्थ. हॅपी navratra.